नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो अब बेटा, आप यहाँ।
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू तर वीस जण जखमी. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालाय. धर्म विचारत गोळीबार करण्यात आल्याची माहिती आहे. आठ ते दहा दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. यात पाच ते सात पाकिस्तानी दहशतवादी असल्याचा अंदाज वर्तविण्यात येतो आहे. जवळपास वीस मिनिटे सतत गोळीबार झालाय. दहशतवादी हातात बंदुका घेऊन फिरत होते. या दरम्यान पर्यटकांना टार्गेट करण्यात आले होते आणि जगातील अनेक देशांकडून तीव्र शब्दात या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. पाकिस्तानमधील टी आर एफ दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विदेश दौरा थांबवून भारतात परत आले आहे. हल्लेखोरांचे रेखाचित्र जारी केले आहे. या हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा लोकांचा मृत्यू तर तीन जखमी झाले असल्याची माहिती आहे. अमरावती, सांगली, जळगाव, पंढरपूर येथून देखील पर्यटक काश्मीर येथे गेले होते. पहलगाम येथे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस लोकांचा मृत्यू तर वीस लोक जखमी झाल्याची माहिती आहे. दुपारच्या सुमारास पर्यटनाचा आनंद लुटत असताना पोलिसांच्या गणवेशात आपल्या आठ ते दहा दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. मृत पावलेल्या पर्यटकांमध्ये कोची येथे तैनात लेफ्टनंट विजय नरवाल याचा समावेश आहे. त्यांचे लग्न सोळा एप्रिलला झाले होते आणि ते हनीमूनसाठी काश्मीरला आले होते. कर्नाटकच्या शिवमोगा येथील मंजुनाथ यांना त्यांच्या पत्नी आणि मुलांसमोरच गोळी मारण्यात आली. यावेळी त्यांची पत्नी पल्लवी हिने मला पण मारून टाका असे दहशतवाद्यांना म्हटले असता त्यांनी तुला जिवंत सोडतोय, जा सांग जा जाऊन मोदींना सांग असे म्हटले. या घटनेनंतर मोदी आपला विदेश दौरा अर्धवट सोडून भारतात परतले आहे. दहशतवाद विरोधी आमचा लढा अभेद्य आहे असे ते यावेळी म्हणाले. महाराष्ट्र राज्यातील डोंबिवलीचे अतुल मोणे, संजय लेले आणि हेमंत जोशी, पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे, तर पनवेल येथील दिलीप देसले यांचा मृतकांमध्ये समावेश आहे.